आपण पाहत आहात Maharashtra News Live, वेगवान बातम्या देणारे एकमेव न्यूज चॅनल.
मानोरा शहरातील मातोश्री सुभद्राबाई पाटील महाविद्यालयाला विद्यापीठाचा स्वच्छ भारत अभियान पुरस्कार विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर मिलिंद बारहाते यांच्या हस्ते प्रदान. मातोश्री सुभद्राबाई पाटील कला, वाणिज्य व कैलासवासी पांडुरंगजी ठाकरे वाणिज्य महाविद्यालय, मानोरा. दिनांक 15/11/2025 रोजी या महाविद्यालयाला राष्ट्रीय सेवा योजना, संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाकडून जिल्हास्तरीय स्वच्छ भारत अभियान पुरस्कार संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाचे कुलगुरू माननीय डॉक्टर मिलिंद बारहाते यांच्या हस्ते देण्यात येत आहे. या प्रसंगी व्यासपीठावर माननीय कुलगुरू माननीय डॉक्टर मिलिंद बारहाते, जनसंपर्क अधिकारी, महाराष्ट्र राज्य डॉक्टर मिलिंद काळे, प्रभारी कुलगुरू डॉक्टर महेंद्र ढोरे, संचालक डॉक्टर निलेश कडू, विद्यार्थी विकास विभागाचे संचालक डॉक्टर राजीव बोरकर व अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा व वाशिम या पाचही जिल्ह्याचे राष्ट्रीय सेवा योजना समन्वयक उपस्थित होते. या सर्वांच्या उपस्थितीत महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर SN Thackeray व राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रम अधिकारी डॉक्टर महावीर धाबे यांना शैक्षणिक सत्र 2024-25चा पुरस्कार प्रदान केला. शैक्षणिक सत्र 2019-20 ते 2024-25पर्यंत प्राध्यापक डॉक्टर महावीर दाबे व डॉक्टर सीमा केशवानी यांनी अतिशय उत्कृष्टपणे राष्ट्रीय सेवा योजना अधिकारी म्हणून कामगिरी बजावली. यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात स्वच्छता मोहीम महाविद्यालयात, सार्वजनिक ठिकाणे व खेड्यात राबवली. यामध्ये राष्ट्रीय सेवा योजना स्वयंसेवक व स्वयंसेविका यांनी डॉक्टर महावीर धाबे यांच्या मार्गदर्शनाखाली स्वच्छता उपक्रम राबवले. स्वच्छता अभियान प्राचार्य डॉक्टर NS Thackeray यांच्या मार्गदर्शनाखाली व त्यांच्या पुढाकारात राबवण्यात आले. या पुरस्काराने महाविद्यालय आणखी प्रभावीपणे स्वच्छ भारत अभियान राबवण्यास प्रेरणा मिळाली. Maharashtra News Live मुंबईसाठी अशोक रत्नपारखीसह कॅमेरामन ज्ञानेश्वर चव्हाण, मानोरा, वाशिम.
महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.